nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील मलकापूरचे भाजप पदाधिकारी तथा मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवचंद्र तायडे यांनी पोलीस स्टेशनच्या आत पोलीस निरीक्षकाच्या कार्यालयामध्येच महिलेला मारहाण केली आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. ही घटना साधारण 3 महिन्यांपूर्वी घडली असून या संदर्भात मलकापूर पोलिसांमध्ये शिवचंद्र तायडे यांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये भाजपचे पदाधिकारी तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि सध्या सदस्य असलेले शिवाचंद्र तायडे यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्येच पोलीस निरीक्षकाच्या केबिनमध्ये तक्रार करण्यासाठी आलेल्या महिलांना अश्लील शिवीगाळ करत चक्क पोलिसांसमोरच महिलांना मारहाण केली. मात्र यावेळी पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचं दिसत आहे. महिलेच्या पती सौरभ तायडे यांनी शिवसेनामध्ये प्रवेश का केला म्हणून माजी सभापती शिवचंद्र तायडे आणि त्यांचा मुलगा यांनी सौरभ तायडे याला मारहाण केली होती. याची तक्रार देण्यासाठी पोलिसात आले असताना पोलिसांनी दोघांना स्टेशनला बोलवलं असताना ही घटना घडली.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.